जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सावता शिंदे. स्वागत आहे तुमचं आजच्या या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही म्हणसान हा का दावा लागला आहे इंडियन ऑइलचा पंप? तर विषय असा आहे मित्रांनो, आम्ही काढली होती फिरायला जाण्यासाठी ट्रिप. मग काय म्हटलं, गाडीची पूजा बिजा करून घ्यावी. मग घेतला नारळ, गाडीला फोडला बिडला. मग तिथं फोटोशूट ही केलं. मग निघालो आम्ही पुढे. मग पुढे गेल्यानंतर गाडीची हवा चेकिंग करण्यासाठी थांबलो होतो. मग आम्हाला आढळलं डॉगेश भाऊ. तिथं डॉगेश भाऊला थोडं म्हटलं पुण्याचं काम करावं. तर चारली बिस्किटं डॉगेश भाऊला. मग आलो पुढे. पुढे आल्यानंतर म्हणलं गाडीत CNG आहे का बघावं. मग गाडीत घेतला CNG भरून. मग चाललो पुढे. मग पुढं आलं की डायरेक्ट शिर्डीत आल्यावरच व्हिडिओ काढायला चालू केलं. मी मागच्या साईडला बसलेलो, त्याच्यामुळं काय व्हिडिओ काढायला भेटलाच नाही. मग म्हणलं थोडं फोटोशूट करून घ्यावं मंदिरात आतमध्ये गेल्यावर. तिथं काय मोबाईल न्यायला जास्त अलाउड नव्हता, म्हणून काय मोबाईल घेतलाच नाही. मग जाताना साईबाबाला केला नमस्कार. चला म्हणलं आता आपल्या पुढच्या दिशेने. मग काय पुढं आल्यानंतर आम्ही आलो समृद्धी महामार्गाला. समृद्धी महामार्गाला आल्यावर ड्रायव्हरला म्हणलं, बसा तुम्ही मागं जरा, आम्ही चालवतो. मग काय आपण बसल्यावर लावली गाणे बिणे.
तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, इन हवाओं को, इन खताओं को मोड़ लाऊंगा मैं.
मग काय आता गाणे ऐकायची करू बस म्हणलं. अंधार पडलेला होता. तर खरं ती आपली ट्रिप कुठं जायची ते सांगायचं राहिलं मित्रांनो. आपण चाललो होतो कळसुबाईला. जाता जाता म्हणलं साईबाबाचं दर्शन घेऊन तसंच पुढं कळसुबाईला जाऊ. आम्हाला जायचं होतं कळसुबाईला शिखरावरती. मग काय संध्याकाळी 10-11 वाजले होता. पोरांनी केलं तिथं चिकन बनवायला चालू. चिकन काय आम्ही आधीच घेतलं होतं. गॅस पण आमच्या संगतीच होता. मग काय मस्तपैकी त्याला लावला हळद मीठ, घेतलं कालवून आणि टाकलं भाजी बनवायला. भाजी बनवायला टाकल्यावर मग थोड्या वेळाने काय आम्ही दोघंजणं खात नव्हतो. मग गेलो हॉटेलला. हॉटेलवरून आणले आम्हाला शेवभाजी आणि रोट्या. मग काय जेवण बिवण केलं आणि आम्ही निघालो तिथून. मग काय आलो पार्किंगला. पार्किंगला आलो, गाडी बिडी पार्क केली. मग आपल्याला रात्री उतरून ट्रॅकिंग करायचं होतं. मित्रांनो, कसं काय वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि